मनोज जरांगे पाटील हे एकोणतीस तारखेला आझाद मैदान या ठिकाणी प्राणांतिक उपोषणासाठी म्हणजे मराठ्यांना ओबीसी मध्येच मराठा समकक्ष कुणबी समकक्ष मराठा म्हणून आरक्षण मिळाले पाहिजे या न्याय मागणीसाठी आमरण उपोषणासाठी त्या ठिकाणी बसणार आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं आव्हान केलेले आहे त्या आव्हानाला राज्यातून सर्व जिल्ह्यातून प्रचंड प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. त्याच पद्धतीनं आमचं सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा सातारा जिल्ह्याच्या वतीनं सर्व सगळे संपूर्ण जे तालुके आहेत ते तालुक्यांच्या वतीनं सुद्धा त्या पद्धतीचं नियोजन हे फार मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आले. म्हणजे सातारा जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील समाज बांधव हे ऑलरेडी मुंबईमध्ये आहेत. प्रत्येक घरचे आमचा समाज बांधव हा त्या पद्धतीनं मुंबईमध्ये आहे. तर त्या मुंबईमधल्या समाज बांधवांच्या बरोबरीनंच आमच्या प्रत्येक घरातला मराठा कशा पद्धतीनं आम्हाला रस्त्यावरती आणता येईल आणि त्या पद्धतीने ह्या न्याय हक्काच्या लढ्यामध्ये त्याला मुंबईला घेऊन जाता येईल या पद्धतीचं नियोजन हे संपूर्ण राज्य म्हणजे राज्यामध्ये चाललेले त्या पद्धतीनं सातारा जिल्ह्यामध्ये चाललेले. आम्ही आता जे समाज बांधव आहोत ते प्रत्येक तालुक्याचे प्रतिनिधित्व करणारे समाज बांधव आहोत आणि ग्राउंड लेवलला प्रत्येकाला जाऊन त्या पद्धतीची तयारी ही पूर्णपणाने केली. म्हणजे तयारी आपल्यापर्यंत सर्वांपर्यंत आणि जिल्ह्यातल्या समाजापर्यंत पोहोचावी यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन केले. जरांगे पाटील हे सत्तावीस तारखेला दहा वाजता आंतरवालीमधून निघून ते शिवनेरी या ठिकाणी मुक्कामी थांबणार आहेत आणि शिवनेरीमधून ते ह्याच्या मार्गे चाकण मार्गे मुंबई या पद्धतीनं आम्ही म्हणजे मार्ग बदललेला असल्यामुळे चाकण मार्गे मुंबई या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत. त्या ठिकाणी जात असताना आम्ही सातारा, सांगली, कोल्हापूर याचं नियोजन आम्ही आमच्या पद्धतीने केले. तर आमचं म्हणणं होतं की आपण शिवनेरीमध्ये जाऊया, पण शिवनेरीमध्ये एवढी प्रचंड गर्दी येणार आहे की त्यामुळे आम्ही शिवनेरीकडे न जाता संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र हे तीन जिल्हे हे चाकण या ठिकाणी आम्ही त्या त्या मोर्चामध्ये समाविष्ट होणार आहे. पण मोर्चा जो आहे तो आपलं काय पायी हे नाहीये, तर सगळेजण वाहन घेऊन प्रत्येक घरती एक वाहन म्हणजे टू व्हीलर असेल तर टू व्हीलर, फोर व्हीलर असेल तर फोर व्हीलर या पद्धतीचं ते नियोजन आहे. हे करत असताना आम्ही वकील संघटना असेल, डॉक्टर संघटना असेल, म्हणजे म्हणजे उद्योगपती असतील या सर्वांबरोबर त्या पद्धतीची चर्चा केलेली आहे आणि त्यांना आम्ही सांगितलेले आहे, तुम्हाला जर या आंदोलनामध्ये फिजिकली तुम्हाला जर समाविष्ट होता येत नसेल तर आपापली जी वाहनं आहेत ते संपूर्ण बाकीच्या तयारीसह आपल्या समाज बांधवांना द्या आणि त्या पद्धतीचं प्रत्येकाने त्यांनी त्या पद्धतीचं मान्य केले. काही बऱ्यापैकी राजकीय दबाव जिल्ह्यामध्ये असल्यामुळं कारण चार चार मंत्री ह्या मंत्रिमंडळामध्ये जिल्ह्याचे आहेत, तरी सुद्धा उघडपणानं हे सर्व समाज बांधव समाज म्हणून या पद्धतीनं संपूर्ण कार्य करते. म्हणजे यामध्ये कोणत्याही पक्षाचा किंवा कोणत्याही संघटनेचा अशा पद्धतीचा मराठ्यांवरती वेगळंही न ठेवता सर्व मराठी त्या पद्धतीनं कामाला लागले. आमच्या बरोबर S C N T, O B C, micro O B C, मुस्लिम हे सर्व समाज बांधव त्या पद्धतीनं आमच्या बरोबर या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. म्हणजे या सर्वांनी त्या पद्धतीनं पाठिंबा हा आंदोलनाला त्या पद्धतीने दिलेला आहे आणि त्याच्यामुळं ही संपूर्ण तयारी जी आहे ती न भूतो न भविष्यती अशा पद्धतीची चाललेली आहे. त्यामध्ये प्रत्येकजण प्रत्येकाच्या तालुक्याचं जे नियोजन आहे ते त्या पद्धतीने सांगेल. कालच साताऱ्यामधील जे माजी नगरा उपनगराध्यक्ष आहेत गोडसे मॅडम, तर दीपाली गोडसे मॅडमनं सुद्धा दोन लक्झऱ्यांची सोय त्यांनी जी केलेली आहे साताऱ्यामधून जाण्यासाठी ती त्यांनी त्या पद्धतीने डिक्लेअर केलेली आहे. परळी विभागातून त्याच पद्धतीनं गावोगावी त्या पद्धतीनं चाललेले आहे. पाटण विभागातून जे काय चालले ते त्यांच्याकडून, कराड विभागातलं ते यांच्याकडून, त्या पद्धतीनं फलटणचं, मान खटावचं आणि कोरेगावचं या पद्धतीनं सर्वांचं त्या पद्धतीनं आपल्याकडे विश्लेषण होतं. प्रत्येकाला दोन दोन मिनिटांमध्ये काय काय आपली तयारी आहे ते सांगतो.
बरं का, सर्व सातारामधील मराठा बांधवांना जय शिवराय. आणि आपल्या सर्वांना एक विनंती करत आहोत की आपण कुठे गावाला जात नाही, कुठे पाहुण्याकडे जात नाही, आपण थेट चाकण आंदोलनाला सहभागी व्हायचे आपण आणि तिथून आंदोलन संपेपर्यंत म्हणून दादांच्या बरोबरच आझाद मैदानमध्ये आपण थांबायचं आहे. आझाद मैदानाला जर जागा नाही मिळाली तर आजूबाजूला जिथे जागा मिळेल तिथेच आपण थांबायचं आहे. इकडे तिकडे कुठे फिरायचं नाही.